हमारे संस्कार, हमारी संस्कृति, हमारा विचार, ये सारी चीजें अगर हमको जीवित रखनी है तो एक साथ मिलकर हमें हुंकार भरनी होगी. ये भगवे की हुंकार होगी, ये हुंकार हम सभी की हुंकार होगी, ये भारत माता की हुंकार होगी.
दोन हजार चौदा लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी शरद पवारांना सोबत घ्यावं असं भाजपमधील काही नेत्यांचं म्हणणं होतं. मात्र हा प्रस्ताव महाराष्ट्र भाजपमधील एका तरुण तडफदार नेत्याने धुडकावून लावला व महाराष्ट्रात महायुतीचे जास्तीत जास्त खासदार निवडून येतील अशी ग्वाही त्या नेत्याने दिली. सगळ्यांनाच त्याचं आश्चर्य वाटलं. भाजप पक्षश्रेष्ठींनी त्या नेत्याचं म्हणणं ऐकलं आणि आश्चर्य, महाराष्ट्राने मोदीजींच्या पारड्यात भरभरून मतं टाकली.
We are calling the election. Modi will be the next Prime Minister.
पुढे महाराष्ट्र विधानसभेत देखील भाजपने अद्वितीय यश संपादन केलं. एकशे बावीस जागा जिंकल्या. विशेष म्हणजे ही निवडणूक भाजपने पंचवीस वर्षानंतर स्वबळावर लढवली होती.
पहली बार बीजेपी ने सीटों के मामले में सेंचुरी लगाई. महाराष्ट्र में पच्चीस साल बाद ऐसा कारनामा दिखाया. फिर तो जश्न होगा ही, खुशी से नेताओं के पैर थिरकेंगे ही, लड्डू तो बटेंगे ही.
महाराष्ट्र देशातील एक महत्त्वाचं राज्य. अशा कद्दावर राज्याची जबाबदारी मोदींना एका प्रामाणिक आणि बुद्धिमान सेनापतीच्या खांद्यावर सोपवायची होती. मोदींनी अनेकांशी खल केला. महाराष्ट्रात पवारांशी कॉम्प्रोमाइज करणार नाही असा हिंदुत्वाचा मजबूत चिरा कोणता, मोदीजींनी प्रश्न केला. मोदींच्या विश्वासातील प्रत्येकाने एकच नाव घेतलं, तोच ज्याने लोकसभा निवडणुकीवेळी पवारांना सोबत घेण्यास विरोध केला होता, तोच devendra fadnavis, ज्याने लोकसभा आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी रान पेटवून भाजपच्या उमेदवारांना निवडून आणलं होतं.
में जो तस्वीरें देख रहे हैं वो आप महाराष्ट्र की हैं, जहां पार्टी बहुमत से भले ही थोड़ी पीछे हो, लेकिन बीजेपी के लिए तब भी ये ऐतिहासिक जीत होगी. इस बार आखिरी वक्त पर बीजेपी ने अकेले मैदान में उतरने का फैसला किया और एक एक सीट पर पूरी ताकत झोंक दी. नतीजा सबके सामने है. पार्टी महाराष्ट्र में भी पूरी तरह जश्न में डूबी हुई है.
देवेंद्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिस्तीत वाढलेला, अखिल भारतीय परिषदेच्या तालमीत तयार झालेला उच्च शिक्षित आणि बुद्धिमान नेता. पण पवारांसारख्या नेत्याला हा पुरून उरेल का? अगदी भाऊ तोरसेकरांसारख्या महाराष्ट्राचं राजकारण कोळून प्यायलेल्या पत्रकाराला सुद्धा मोदी देवेंद्रला तोफेच्या तोंडी देतायत असं वाटत होतं. कारण पवार धूर्त, चलाक आणि जातीपातीचे राजकारण करताना कुठल्याही थराला जातात हे भाऊंना माहीत होतं. पण आज मोदींची निवड देवेंद्रजींनी सार्थ ठरवली.
कितीही संकटं कोसळली तरी संकटांच्या ढिगाऱ्यावर ताठ उभं राहून त्याने महाराष्ट्रात हिंदुत्वाला विजयी केलं. अशा या हिंदुत्वाचे पाईक असलेल्या गुरु शिष्यांची गोष्ट तुम्हाला कशी वाटली? कमेंट करा तुमचं मत आणि हिंदुत्वासाठी जय श्रीराम टाईप करून हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.